छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय अशा जयघोषात शुक्रवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी सकाळी शिवप्रतिष्ठान, बजरंग दल व तानाजी मालुसरे मित्र मंडळाच्या सदस्यांनी सिन्नर शहरातून दुर्गामाता दौडचे आयोजन केले होते. टोकावर लिंबू टोचलेल्या तलवारी हातात घेऊन डोक्यावर भगवे फेटे बांधलेल्या युवक युवती व महिलांचे या दुर्गामाता दौडचे ठिकठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात येत होते. तरुण पिढीमध्ये देशप्रेम व धर्मप्रेम रुजावे तसेच छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा वारसा त्यांच्याकडून जपला जावा यासाठी नवरात्र उत्सव काळात राज्यभर दुर्गा माता दौड होते. सिन्नर शहरातही यंदाच्या नवरात्र उत्सवात शिवप्रतिष्ठान, बजरंग दल व तानाजी मालुसरे मित्रमंडळांच्या वतीने दुर्गा माता दौड उपक्रम झाला. दसऱ्याच्या दिवशी भगवा झेंडा हातात घेऊन, टोकावर लिंबू टोचलेल्या तलवारी हातात घेऊन, डोक्यावर भगवे फेटे बांधून युवक युवती, महिला, पुरुष आदींनी संपूर्ण सिन्नर शहरातून दुर्गामाता दौड काढली. त्याचे ठिकठिकाणी भव्य दिव्य असे स्वागत करण्यात येत होते. सिन्नरकरांनी देखील घरासमोर सडा रांगोळी काढत या दौडचे स्वागत केले. नवरात्र काळात सुरू असलेल्या या उपक्रमाची दसऱ्याच्या दिवशी सांगता करण्यात आली. संपूर्ण शहरातून फेरी काढत त्याचा तानाजी चौकातील देवी मूर्ती स्थापनेच्या ठिकाणी दुर्गामाता दौडची सांगता करण्यात आली. याप्रसंगी तानाजी चौक मित्रमंडळ व बजरंग दलातील कार्यकर्ते, रहिवाशी आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नको अन्य काही, कृपा छत्र राहो तुझे नित्य डोही, हृदय भक्ती देई तनी कर्मशक्ती, आणि अंतरा माझी आत्मप्रचेती, अति उंच उंच मन दे दुर्गा आम्हाला, रविशा समान धुती दे, दे आमच्या मतीला अतिवेगवान पद दे, पतधालण्याला हिंदवी स्वराज्य करण्या शिवकाळी झाला, गगनाहुनी मन उंच विशाल व्हावे, गंगेहुनी मन शुद्ध पवित्र व्हावे, रविचंद्र मन ज्वलंत प्रसन्न वाया राष्ट्रार्थ आशिष असो तव मायु माया शिवसिंह हृदयित देई.
नवरात्रीचे 9 दिवस आणि दसरा म्हणजे महिलांसाठीचा जागर. तर हे 9 दिवसच जागर करायचे का? नाही, तर हा जागर आपला पूर्ण वर्षभर चालला पाहिजे आणि प्रत्येक महिला ही महाराष्ट्रात सुरक्षित राहिली पाहिजे. म्हणून आज तानाजी चौक मित्र मंडळाचे मंडळ व बजरंग दल याच्या संयुक्त विद्यमानाने एक अनोखा कार्यक्रम घेतला गेला, दुर्गा माता दौड. हा सिन्नरकर किंवा जे पूर्ण महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे लहान मुलींवर किंवा महिलांवर अत्याचार करतात त्यांना हा इशारा आहे की आमचा ही दुर्गा माता दौड ही हळूहळू महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशात व जगभरात पसरणार आहे. व आम्ही ह्या महिला बजरंग दलाच्या मदतीने आम्ही सर्व महिला ह्या एकट्या नसून आम्ही सुद्धा सबळ आहोत आणि एक संस्कृती निर्माण करणारा महाराष्ट्र किंवा भारत देश तयार करण्यासाठी आम्ही सर्व तानाजी चौक मित्र मंडळ व महिला एक छोटीशी सुरुवात करत आहोत. आपण प्रत्येक वेळेस म्हणतो समाजाने सुधारला पाहिजे, समाजाने सुधारला पाहिजे. समाज म्हणजे कोण आहे? तर समाज म्हणजे तुम्ही आम्ही आणि सर्व महिला आहोत. तर ज्यावेळेस आपण आपल्या घरात सुधारणा करू त्यानंतर सर्व समाजात सुधारणा होणार आहे. तर जी संस्कार सर्वप्रथम ही आई आपल्या मुलांना देत असते. तर मी प्रत्येक महिलांना आज एक आवाहन करते की जे मुलांचं मोबाईल वापरणं आहे त्याच्यावरती थोडा अंकुश घालावा आणि महिलांना श्री छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ माता, राणी लक्ष्मीबाई यांच्या गोष्टी सांगाव्या. आज मुलांना जर विचारलं की जिजाऊ माता कोण होत्या तर त्यांना माहित नाही, तानाजी कोण होते त्यांना माहित नाही. पण तेच त्यांना विचारा सलमान खान कोण आहे किंवा शाहरुख खान कोण आहे ते माहिती आहे. ही एक शोकांतिका आहे की आपला देश आपली संस्कृती विसरत चालली आहे. तर सर्व महिलांनी आपल्या मुलांवर जितकी जास्तीत जास्त संस्कार करता येईल तेवढे संस्कार करावे.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, श्री बजरंग दल व विश्व हिंदू परिषद व तानाजी मालुसरे चौक या ठिकाणी श्री दुर्गामाता दौड पूर्ण सिन्नरभर परिसरात फिरवण्यात आली. श्री दुर्गा दौड का व कशासाठी? तर झोपलेला हिंदू धर्म, हिंदू समाज हा कुठेतरी जागा व्हावा व जे काही होणारे माता भगिनी अत्याचारी दुराचारी कुठेतरी थांबावे व भारत मातेचा उद्ध्वस्त होत चाललेला संसार हा कुठेतरी एका वटणीवर यावा व आज देश परत एकदा पुन्हा त्याच सुवर्ण युगामध्ये जावा यासाठी हा अट्टहास व शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे रक्तगटाची पिढी घरावी निर्माण व्हावी ते आपण मागणं या श्री दुर्गामाता दौडीमध्ये मागतो. तर एक बहुसंख्येने.
मी तानाजी चौकातून लुटे अक्का बोलते.
आज जी आम्ही दुर्गा दौड काढली ती महिलांवर अतिप्रसंग जास्ती वाढत चाललेली आहे. तर तानाजी चौक महिला मंडळ, मित्र मंडळ आणि बजरंग मित्र मंडळ यांनी सर्वांनी आम्ही मिळून दुर्गा दौड काढली. तर आम्हाला भरपूर इकडं प्रतिसाद मिळाला, पण पुढच्या वर्षी सर्व सिन्नरकरांनी मला याच्यावर प्रतिसाद करावा आणि सर्वांवर छत्रपती शिवराय यांचे संस्कार व्हावे अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा करते.